तर कसं काय भावानो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण चाललो आहे दसऱ्याच्या निमित्त ज्योतिबाला. नवरात्रोत्सवामध्ये इतकी आपली धावपळ झाली की आपल्याला ज्योतिबाला जाता आलं नाही, त्यामुळे आपण आज जातो आहे. आता वाजलेत सकाळचे 7 आणि आपण थोड्याच वेळात तिथे जाऊन पोहोचणार आहोत. तर तुम्ही पण चला आमच्यासोबत आणि भेटू थोड्याच वेळात.
सकाळी थोडी पावसाची रिपरिप होती म्हणून रेनकोट सोबतच घेऊन आम्ही प्रवासाला सुरुवात केली. कोल्हापूरपासून ज्योतिबा देवस्थानचे अंतर हे 15 ते 20 किलोमीटर आहे. इथे पोहोचण्यासाठी कोल्हापूर बस डेपोमधून डायरेक्ट ज्योतिबा बस पण आपल्याला मिळून जाईल. आणि जर तुम्ही स्वतःचे वाहन घेऊन येणार असाल तर तुम्हाला रस्ता अगदी सोपा आहे. कोल्हापूर ते शिवाजी पूल, शिवाजी पूलपासून केरली फाटा आणि केरली फाट्यापासून वाडी रत्नागिरी. टू व्हीलर व फोर व्हीलरला येथे वाहन कर आकारला जातो. जर तुम्ही हिवाळ्यामध्ये येत असाल तर सकाळी लवकर आला तर तुम्हाला धुक्यात हरवलेला ज्योतिबाचा डोंगर कसा खुलून दिसतो हे कळेल. आम्हाला ज्योतिबा डोंगरावर पोचायला सकाळचे 8 वाजले होते, तरी धुक्याची इतकी दाट चादर डोंगरावर पसरली होती की समोरलं पण काही इथं दिसून येत नव्हतं. मी व्हिडिओ करत आहे हे बघून भाऊनी पण कडक स्माईल दिली. आम्हाला पोचायला खूप वेळ झाला होता म्हणून आम्ही खालच्या म्हणजेच दक्षिण दरवाजाने मंदिरात जायचं ठरवलं. इथून आपण 2च मिनिटात मंदिरावारात येऊन पोहोचतो. मंदिरात येण्यासाठी दुसरा अजून एक मार्ग आहे, तेथे तुम्हाला असंख्य पायऱ्या खाली उतरून मंदिरात यावे लागते. छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन आपण मोर्चा वळवला तो थेट मंदिराकडे. महाराजांच्या मूर्तीसमोरच आपल्याला नगारखान्याची भव्य इमारत पाहायला मिळते. येथून आत जाताच आपला मंदिर आवारात प्रवेश होतो. आज भाविकांची गर्दी जरा कमीच होती, त्याचा फायदा घेत आपण मुखदर्शन न घेता गाभाऱ्यातून दर्शन घेण्याचा निर्णय केला. ज्योतिबाला गुलाल व दवना वाहण्याची परंपरा आहे. तुम्ही कधीही येथे आला तर तुम्हाला हा परिसर अगदी गुलाबी झालेला दिसेल. मंदिराच्या बाहेरल्या बाजूस आपल्याला दोन नंदी विराजमान झालेले पाहायला मिळतात. आत गेल्यावर आपल्याला ज्योतिबाची पालखी पाहायला मिळते. थोड्याच वेळात आम्ही येऊन पोचलो ते थेट ज्योतिबाच्या गाभाऱ्याजवळ. तेथे दर्शन घेतलं आणि बाहेरल्या बाजूस येऊन व्हिडिओ शूट केला, कारण आत व्हिडिओ किंवा फोटो काढण्यास मनाई आहे. ज्योतिबाचं दर्शन घेऊन आपण आलो ते कामधेनू मातेजवळ. येथे कामधेनूचे दर्शन घेऊन आपण जाऊन पोहोचतो ते रामेश्वर मंदिराजवळ. jotiba mandir परिसरात आपल्याला लहान मोठी असे अनेक मंदिरं पाहायला मिळतात, त्यातीलच हे. जेव्हा आपण ज्योतिबा मंदिराला प्रदक्षिणा घालत असतो तेव्हा या सर्व मंदिरांचे व त्यातल्या देवी देवतांचे आपल्याला दर्शन घडते. ब्रह्मा, विष्णू, महेश आणि जमदग्नी या सर्वांचा मिळून एक तेजपुंज अवतार म्हणजे ज्योतिबा किंवा केदारनाथ. रत्नासुरावर मिळवलेल्या विजयाप्रित्यर्थ चैत्र पौर्णिमेस येथे भव्य जत्रा भरते. त्यावेळी असंख्य भाविक सासन काट्या घेऊन ज्योतिबाच्या चरणी लीन होण्यासाठी येत असतात.
आणि आता आपलं ज्योतिबा दर्शन झालेलं आहे आणि आता आपण यमाई दर्शन करूया. चला. ज्योतिबावर आलोय आणि दादांच्या हातचा स्पेशल बासुंदी चहा पिला नाही असं कधी होत नाही. त्यांच्या हातचा चहा पिल्यावर मनाला एकदम तरतरी मिळते. तुम्ही पण आला तर एकदा नक्की ट्राय करा. वेळेची कमतरता असल्यामुळे आम्ही पायरी मार्गाचा स्वीकार न करता खाल्ल्या बाजूने गाडी नेऊन डायरेक्ट मंदिराजवळ गेलो. गाडी पार्क करून थोड्या पायऱ्या चढून गेलो की आपण येऊन पोहोचतो ते थेट यमाई मंदिराच्या आवारामध्ये. देवीला मीठ व पीठ वाहण्याची पूर्वापार परंपरा आहे. नवीन लग्न झालेले दाम्पत्य मंदिरासमोर दगडांच्या व खापरांच्या उतरंडी लावतात. मी नवजीवनाची सुरुवात तुझ्या दारातून करतो तेव्हा आमचा संसार सुखी कर असे साकडे घालून भाविक देवीस पीठ व मीठ अर्पण करतात. भाविकांची जास्त गर्दी नसल्यामुळे 5 ते 10 मिनिटातच आमचं यमाई देवीचं दर्शन झालं. आईच्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही मंदिराच्या बाहेर आलो. यमाई देवीच्या मंदिरावरील मूळ भिंतीवर काही आकर्षक शिल्पे आहेत. बहीण भावाचे, अर्ध पशुचे, कृष्ण व दुधाचे माठ घेऊन जाणाऱ्या गवळणी, रामायणातील वनवासाचा एक प्रसंग अशी शिल्पे मंदिरावर आपल्याला पाहायला मिळतात. इथे भाविकांसाठी अन्नछत्र व भक्त निवासाची सोय आहे. जर तुम्ही सुद्धा कोल्हापूरला येणार असाल तर एक दिवस ज्योतिबा दर्शन नक्की घ्यायला या. तर अशा रीतीनं आज आपला ज्योतिबाचं दर्शन कंप्लीट झालेलं आहे आणि हा व्लॉग आपण आता इथंच थांबवतोय. तर व्लॉग तुम्हाला आवडला असल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना पण शेअर करा आणि असाच तुमचा सपोर्ट मिळू दे. बाय.